जगलबेट तिंबोली येथे नव्याने सुरू केलेली बस कुंभराळ येथे जात नसल्याने येथील विद्यार्थी व वृद्ध नागरिक, महिलांचे प्रचंड हाल होत होते. मात्र आजपासून कुंभराळ गावातून ही बस धावू लागली आहे. येथील ग्रामस्थांनी बस गावात आल्यानंतर तिची सजावट व पूजा करून स्वागत केलंय. कुंभराळ येथे शाळा नसल्याने पहिलीपासून शाळा शिकण्यासाठी मुलांना जगलबेट येथे यावे लागते. मात्र या लहानग्या मुलांना जंगलातून प्रवास करणे कठीण होत होते. घनदाट जंगल, त्यात अस्वल, गवेरेडे यासारख्या प्राण्यांचा वावर रस्त्यावर वाढत असल्याने आपल्या मुलांना सकाळी जगलबेट येथे सोडणे व संध्याकाळी जगलबेट येथे जाऊन आणल्याशिवाय पर्याय नव्हता. याबाबतची पहिले वृत्त SUPA EXPLORE NEWSने केले होते. त्यानंतर ग्रामस्थांनी केलेला संघर्ष व आमदार RV Deshpande यांच्याकडे पाठपुरावा करून ही बस सेवा सुरू करण्यात आली आहे. दरम्यान आज बस गावात दाखल झाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुहास देसाई, काँग्रेस नेते रतन कलमनकर, ग्रामस्थ आनंद कदम, सुरेश कदम, दत्ता कदम, शंकर कदम, मनोहर कदम, नामदेव कदम, ईश्वर हणबर व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
बोल की रे तू.
देशपांडे साहेबाच्या कृपेन ही बस आमच्या गावात चालू झाला.
एवढे दिवस बस नव्हती, कारण आम्ही काय केलो, बसीसाठी 1-2 वर्ष 6 महिनेपर्यंत गोंधळत होतो. तेवढ्यापर्यंत आज देशपांडे साहेबाच्या कृपेने कशी तरी आमच्या बारीक खेड्यागावात शाळेच्या मुलासाठी बस पाठवलेली आहे. हे त्याच्या देशपांडे साहेबाचा मी खूप खूप आभार मानतो.
बर, एवढे बोलू आणि कसं बोललाय?
एवढे पुरे की.